काळ्या द्राक्षांपासून तयार होणारं हे पेय जर तुम्ही औषधाच्या रूपात घेतलं तर यापासून तुम्हाला अनेक फायदे मिळतील. स्किन ग्लो करेल, केसांना शायनिंग येईल, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहील, हृदय आणि किडनी स्वस्थ राहील, डायबिटीज कंट्रोलमध्ये राहील, रात्री शांत झोप लागेल. खास करून महिलांसाठी उपयुक्त आहे हे द्राक्षाचं पेय, म्हणून याला लेडी ड्रिंक म्हणून संबोधलं जातं. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे फक्त तीन इन्ग्रेडियंट्स वापरून कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटर, केमिकल किंवा कलर न वापरता सोप्या पद्धतीने तयार होणारी रेड वाईन. त्यासाठी आपल्याला लागतील काळे द्राक्ष. इथे मी वजनाने ताजी दोन किलो काळी द्राक्ष घेतले आहेत. आता काळ्या द्राक्षांचा सीझन चालू आहे. काळी द्राक्ष तुम्हाला पन्नास ते साठ रुपये किलो दरम्यान मिळतील. सर्वात आधी द्राक्ष आपण घडातनं वेगळी करून घेऊया. आता द्राक्षाचे मणी पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तसंच स्वच्छ धुतलेले द्राक्ष एका सुती कपड्यावर पसरवून द्राक्षातलं जे एक्स्ट्रा पाणी असेल ते कपडा शोषून घेईल. द्राक्षांना वरून सुती कपड्याने हलक्या हाताने पुसून घेऊया. असं केल्याने द्राक्षावर असलेली माती आणि केमिकल निघून जातील. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यात मावतील तेवढे द्राक्ष घेऊन फक्त तीन ते चार सेकंदासाठी द्राक्ष आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. द्राक्षाची आपल्याला पेस्ट बनवायची नाही. अशा प्रकारे तीन ते चार सेकंदापर्यंत द्राक्ष फोडून घ्यायचे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी आपल्याला लागेल पाच ते सहा लिटरचा डबा किंवा बरणी. यासाठी पितळीचा, तांब्याचा किंवा स्टीलचा डबा वापरू नका. चांगल्या क्वालिटीचा प्लास्टिकचा डबा किंवा काचेची बरणी वापरली तरी चालेल. अशा पद्धतीचा आटे असलेला डबा किंवा बरणीचा वापर करा. डबा किंवा बरणी घेताना ती स्वच्छ करून घ्या. आता मिक्सरमधून फोडलेली सर्व द्राक्ष आपण या डब्यात ओतून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे द्राक्ष फोडून घ्या, पेस्ट तयार करू नका. आता यात उकळवून रूम टेम्परेचरवर थंड केलेलं किंवा फिल्टरमधलं तीन लिटर पाणी ओतूया. चमच्याने अर्ध्या मिनिटापर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी आणि क्रश केलेली द्राक्ष व्यवस्थित एकजीव झाली. त्यात आता मोजून अर्धा किलो साखर घालायची. साखर घेताना चांगल्या क्वालिटीची साखर वापरा. साखर ॲड केल्यानंतर त्यात एक चमचा किंवा दहा ग्रॅम ईस्ट घालायचं. ईस्ट तुम्हाला कोणत्याही किराणा दुकान, सुपरमार्केट, केक शॉप किंवा ऑनलाईनही तुम्ही विकत घेऊ शकता. ईस्ट घातल्यानंतर सर्व मिश्रण तीन ते चार मिनिटापर्यंत व्यवस्थित एकजीव करून घेऊया. चार मिनिटापर्यंत सर्व मिश्रण मी व्यवस्थित एकजीव करून घेतलं. आता डब्याचं झाकण लावून डबा एअरटाईट करून घ्यायचा. आता हा डबा सूर्यप्रकाश लागेल किंवा डायरेक्ट उजेड येईल अशा जागी ठेवायचा नाही. कपाटात किंवा घराच्या अंधाऱ्या कोपऱ्यात हा डबा ठेवायचा आणि चोवीस तासातनं एकदा हे मिश्रण हलवून घ्यायचं.
आता आपल्याला सलग एकवीस दिवसापर्यंत ही प्रोसेस करायची आहे. मिश्रण हलवल्यानंतर डब्यावर डायरेक्ट उजेड येईल अशा जागी डबा ठेवायचा नाही, डबा अंधारा जागी ठेवायचा. आता चोवीस तास झाले, एअरटाईट केलेला डबा उघडून घेऊया. तुम्ही बघू शकता यीस्ट व्यवस्थित ॲक्टिव्ह झालं आहे. आता द्राक्षाचं हे मिश्रण व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊया. एक ते दीड मिनिटापर्यंत मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण यात घातलेली साखर आणि यीस्ट द्राक्षाच्या ज्यूसबरोबर व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे मी सर्व मिश्रण व्यवस्थित एक मिनिटापर्यंत एकजीव करून घेतलं. आता डब्याचं झाकण घट्ट लावून डबा जिथे उजेड येणार नाही अशा घराच्या अंधारा कोपऱ्यात ठेवायचा. असं सलग आपल्याला एकवीस दिवसापर्यंत करायचं आहे. आज दहावा दिवस आहे. डबा मी तुम्हाला उघडून दाखवते. तुम्ही बघू शकता कोणत्याही प्रकारचं केमिकल किंवा कलर न टाकता किती छान लाल कलर आला आहे. आता चमच्याने एक मिनिटापर्यंत सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाले आहे. आता डब्याचं झाकण घट्ट बंद करून जिथे डब्यावर उजेड पडणार नाही अशा अंधाऱ्या जागी डबा ठेवायचा. तर आज एकवीस दिवस पूर्ण झाले. डब्याचं झाकण उघडून मी तुम्हाला दाखवते. एअरटाईट केलेला डबा उघडून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान लाल कलर आला आहे. सर्व मिश्रण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मिक्स केलेलं मिश्रण एका मोठ्या पातेल्यावर वरून गाळणी ठेवून त्याच्यावर स्वच्छ सुती कपडा अंथरायचा आणि मिक्स केलेलं द्राक्षाचं मिश्रण थोडं थोडं करून गाळणीत ओतून गाळून घेऊया. तुम्ही बघू शकता गाळल्यानंतर वर शिल्लक राहिली ती द्राक्षाची पातळ स्किन. आता कपड्याचे चारी कॉर्नर पकडून कपड्याची पोटली तयार करून जे एक्स्ट्रा ज्यूस असेल तो हाताने दाबून गाळून घ्यायचा. अशा पद्धतीने शक्य होईल तेवढा ज्यूस हाताने दाबून पिळून काढून घ्यायचा. इथे मी शक्य होईल तेवढा हाताने पिळून द्राक्षाचा ज्यूस काढून घेतला. चार लिटरचं पातेलं फुल भरून ज्यूस तयार झालाय. तोच डबा मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतला. आता गाळलेला द्राक्षाचा ज्यूस डब्यात ओतायचा. तुम्ही बघू शकता कोणताही कलर न वापरता किती छान लाल कलर आला आहे. आता डब्यात ओतलेल्या ज्यूसमध्ये अर्धा किलो चांगल्या क्वालिटीची साखर घालायची. साखर घातल्यानंतर सर्व मिश्रण चमच्याने मिक्स करायचं. तीन ते चार मिनिटापर्यंत सर्व मिश्रण व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊया. सर्व मिश्रण मी पाच मिनिटापर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि साखरही वितळायला लागली. आता डब्याचं झाकण टाईट बंद करून डायरेक्ट सनलाईट किंवा उजेड येणार नाही अशा जागी कपाटात किंवा घराच्या अंधाऱ्या कोपऱ्यात एकवीस दिवसापर्यंत हा डबा असाच राहू द्यायचा. तर आज एकवीस दिवस पूर्ण झाले. डबा उघडून बघूया.
तुम्ही बघू शकता कोणताही प्रिझर्वेटर, केमिकल किंवा कलर न वापरता औषधी गुणांनी भरपूर रेड वाइन तयार झाली आहे. नंतर घातलेली साखर पूर्णपणे वितळली आणि गळही डब्याच्या तळाला बसला आहे. वर शिल्लक राहिली ती फक्त रेड वाइन. तुम्ही बघू शकता पाण्यासारखी पारदर्शक अशी रेड वाइन तयार झाली आहे. रेड वाइन तुम्ही वन फोर्थ कप किंवा तीस एम एल किंवा पाच ते सहा चमचे आठवड्यातनं दोन तीन वेळा रात्रीच्या अर्धा तास जेवणाआधी घेतली तर जर तुम्हाला डायबिटीज असेल तर तो कंट्रोल होईल, ब्लड प्रेशर कमी होईल, हृदय आणि किडनीसाठी उपयुक्त, स्किन ग्लो करेल, केसांना चकाकी येईल आणि फेस पॅक म्हणून सुद्धा तुम्ही रेड वाईनचा उपयोग करू शकता. कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटर, केमिकल किंवा कलर न वापरता घरच्या पद्धतीने तयार झालेली शुद्ध रेड वाईन आठवड्यातनं दोन तीन वेळा औषधाच्या रूपात प्याले तर तुम्हाला खूप उपयोग होईल. रेड वाईन जर तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करायची असेल तर अशा पद्धतीच्या डार्क कलरच्या बॉटलमध्ये स्टोअर करू शकतात. आणि जर अशीच डब्यात स्टोअर करून ठेवायची असेल तर डब्याचं झाकण घट्ट बंद करून डब्यावर डायरेक्ट प्रकाश पडेल अशा जागी न ठेवता डबा घराच्या अंधारा कोपऱ्यात किंवा कपाटात ठेवला तरी चालेल. रेड वाईन तुम्ही अशीच वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. औषधी गुणांनी भरपूर रेड वाईन जर तुम्ही औषधाच्या रूपात घेतली तर तुम्हाला फायदेच होतील. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.